नवरात्र भक्ती वातावरणात विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमाने साजरा. हदगाव तालुक्यासह बरड, शेवाळा, पळसा, मनाठा, बामणी फाटा, पिंपरखेड, मार्लेगाव, नेवरी, नेवरवाडी, तालंग, उंचाडा, करमोडी, शोधरा, मनाठा, सावरगाव, कार्ला, जगापूर, माळझरा, चिंचगव्हाण, खरबी, चोरबा, केदारनाथ, कुसळवाडी, पिंपळी, तळेगाव, गारगव्हाण, कवाना, चेंडकापूरसह परिसरात नवरात्र मोठ्या भक्तिमय वातावरणात विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. सामाजिक धार्मिक कार्यात एकत्रितपणा नेहमी फायदेशीर ठरत असते. रुई तालुका हदगाव येथे सर्वधर्मीय नागरिक गावकरी मंडळींनी सण उत्सव सामाजिक कार्यक्रमाचा आदर्श निर्माण केला आहे. गावकऱ्यांनी एक गाव एक गणपतीप्रमाणे गावकऱ्यांनी नवरात्र उत्सव देवीच्या मंदिरात विविध सामाजिक धार्मिक उपक्रम राबवण्यात दररोज सकाळी फराळ तर संध्याकाळी आरतीनंतर सर्व गावकऱ्यांनी प्लास्टिकला बगल देत सर्वांसाठी स्टीलच्या ताटात दररोज सर्व दिवस अलग अलग स्वादिष्ट जेवणाच्या पंक्तीची चर्चा परिसरातील आदर्श निर्माण करणारी ठरत आहे. TV 24 मराठीसाठी भगवान कदम, नांदेड, हदगाव.